समजा लागवडीसाठी जो बोकड ठेवलेला आहे हा बीटल जातीचा आहे.
हा, बीटल्स, ओके.
हा, आजचा याचं वय दोन वर्ष आहे. तुम्ही पाहू शकता याची उंची, लांबी, रुंदी. याचं वजन ऐंशी किलो वजन आहे.
आणि आज जर समजा तो विकायचा झाला तर कितीपर्यंत विकू शकतो? नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आपण शेळी पालनाबद्दल, पोल्ट्री फार्म बद्दल आणि गाई फार्म किंवा इतर जो बिझनेस आहे, व्यवसाय आहे, त्याच्याबद्दल माहिती सांगत असतो. तर आज आपण शेळी पालन नवीन पद्धतीनं कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा शेड कसं बांधलं पाहिजे, कारण आपण शेळ्या घेतो पण शेळ्या घेऊन त्या कशा पद्धतीने बंदिस्त केल्या पाहिजे किंवा बंदिस्त शेळी पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, हे पूर्ण माहिती आज आपण यांच्याकडून घेणार आहे. माहिती पूर्ण म्हणजे कशा कशा पद्धतीने शेड बांधलंय त्यांनी, कशा पद्धतीने बनवलंय, ही सगळी माहिती घेणार आहे. तुम्ही बघू शकता ही जे फार्म आहे पूर्ण त्यांचा, ते त्यांनी बनवलाय पूर्ण. तर आपण त्यांच्याकडून आज सगळी माहिती घेणार आहे आणि कशा पद्धतीने केलंय हे पण विचारून घेणार आहे आणि कोणकोणत्या प्रकारच्या शेळ्या आहे ही सगळी माहिती आपल्या आज पूर्ण व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण यांना यांचं नाव विचारू, गाव विचारू आणि बरीचशी माहिती विचारू शेळी पालनाची आणि शेडची. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते ती शेड कशा पद्धतीने बांधलं पाहिजे, तर ती पण माहिती विचारू. तर तुमचं आम्हाला एकदा नाव सांगा आणि थोडं माहिती पण सांगा.
माझं नाव अमोल सुभाष आंधळे, राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
तर तुम्ही जी ही शेड बांधणी केली, म्हणजे शेड बांधलेलं आहे, ते कुठून सुरू केलं, काय केलं, ते थोडं आम्हाला बेसिक पासून सांगा.
सुरुवातीला म्हणजे सात वर्षापूर्वी माझ्या मी दोन शेळ्या खरेदी केल्या गावरान.
हा.
गावरान शेळ्यांचं उत्पन्न घेता घेता माझ्याकडे वीस शेळ्या झाल्या. त्यांना मी दहा बाय दहाचा कप्पा होता सुरुवातीपासून माझ्याकडे. अं, त्यानंतर त्याच्या जागा पुरत नव्हती, म्हणजे पिल्ले बिल्ले होईन ते समजा त्याच्यात जागा पुरत नव्हती. मग त्यानंतर माझे ब- आपण शेड बांधलं पाहिजे अशी कल्पना ब- माझ्या मनात आली. नंतर आम्ही मग शेड कसं बांधावं असं म्हणजे एक दोन ठिकाणी जाऊन पाहिलं आम्ही सुरुवातीला. मग त्यानंतर बुवा अशी माहिती घेऊन बुवा त्या पद्धतीने आम्ही मग शेडची सुरुवात केली.
तर तुम्ही जे म्हणजे शे शेळी पालन केलं होतं का, म्हणजे गावरान केलं होतं, एक छोटंसं केलं होतं, तर आता तुम्ही मोठं केलंय, तर ते कशा पद्धतीने बांधलंय ते थोडक्यात आम्हाला सांगा तुम्ही.
हो. आता नवीन शेड आपण हा असा उत्तर दक्षिण बांधेल असा का बरं, तर दोन्ही बाजूनी ए, सकाळ संध्याकाळ बुवा त्याच्यामध्ये ऊन पडलं पाहिजे. सकाळच्या वेळेस पण ऊन पडतं, संध्याकाळच्या वेळेस पण ऊन पडतं. तर आपण हा शेड बांधला हा पस्तीस बाय पन्नासचा बांधेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपण या ठिकाणी समजा शेडमध्ये क- कप्पे बनवेले, समजा गावरान शेळ्यांसाठी वेगळा, बोरच्या शेळ्यांसाठी वेगळा, अ, बो बिटलसाठी वेगळा, असे कप्पे बनवेले. या ठिकाणी आपला एक कप्पा हा द- दहा बाय पंधराचा एक कप्पा आहे.
अच्छा, मग तो कशासाठी पाहिजे आपण बांधलाय तो, पण तो कशासाठी पाहिजे की आपण दहा बाय पंधराचा कप्पा बांधलेला आहे?
यो- यासाठी का आपल्याकडे शेळ्या तीन चार प्रकारच्या शेळ्या आहे ना, प्रत्येक शेळ्यांसाठी वेगवेगळा कप्पा आपण या ठिकाणी बनवलेला आहे. समजा बिटलसाठी एक, बोरसाठी एक, आपल्याकडे गावरान आहे त्यासाठी एक.
तर मग जो बनवलाय अं, कप्पा, तर त्याला असं जवळजवळ म्हणजे किती खर्च आला म्हणजे एका पूर्ण शेडला जो पस्तीस बाय पन्नासचा शेड तुम्ही बांधलेला आहे, बरोबर? तर अं, ह्या शेडला तुम्हाला खर्च किती आला टोटल?
आता पस्तीस बाय पन्नास ला तसं सगळा हिशेब करून पाच लाख रुपये खर्च आलेले आहे या शेडला, टोटल खर्च.
टोटल खर्च. तर अं, तुम्हाला जो खर्च आलेला आहे, पाच लाख खर्च केलाय, तो आम्हाला पूर्ण दाखवा. शेड मध्ये कशा कशा पद्धतीने कशा कशाला खर्च झालाय, काय काय गावांना खर्च झालाय वगैरे हे सगळं दाखवा एकदा. अं, पूर्ण हिंडून फिरून सगळं दाखवा, कारण आमच्या जे सबस्क्रायबर त्याला पूर्ण माहिती पाहिजे की कशा पद्धतीनं शेडचं बांधणी केली म्हणून. तर ती एकदा थोडक्यात सांगा. चल चालेल.
आपण या ठिकाणी प्रत्येक कप्प्याला जाण्यासाठी सेपरेट गेट बनवले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी शेळ्यांना चारा खाण्यासाठी ज्या गव्हाणी बनवल्या आहे, या सिमेंटच्या गव्हाणी आहे. हे त्यानंतर शेळ्यांना आपल्याला चारा खाण्यासाठी आपण जे कप्पे बनवलेले आहे, हे समजा जेणेकरून त्यांनी वर गव्हाणीत येऊन बुवा गव्हाणीचा चारा खराब करू नये यासाठी त्यांना प्रत्येक शेळीला एक सेपरेट असं तोंड घालण्यासाठी एक कप्पे बनवले आहे.
तुम्ही नाही ते बनवलं ते बरोबर, ओके. पण तुम्ही जे दावे बांधले तर मग हे मोकळ्या शेळ्या म्हणजे दावे बांधण्याची का गरज, कस म्हणजे गरज कशासाठी याला
ते या शेळ्या चारा खाताना एकमेकीला मारू नये यासाठी आपण त्यांना चारा खायच्या वेळेस त्यांना बांधून ठेवीत असतो.
बांधून ठेवता ना की म्हणजे आता समजा तुम्ही जे बांधले बरोबर, शेळ्या वगैरे बांधण्यासाठी केलंय, तर ह्या हे जे कप्पा आहे हे कोणत्या शेळ्यांसाठी केला म्हणजे असं?
हो, हा जो कप्पा आहे हा बिटलच्या शेळ्यांसाठी आहे, आहे.
हा.
समजा याच्या सगळ्या या बिटलच्या शेळ्या आहे.
तर आम्हाला गव्हाणीबद्दल थोडी माहिती सांगा, कशा पद्धतीने गव्हाण आणि का बनवली असं?
या ज्या गव्हाणी आहे या सिमेंटच्या गव्हाणी आहे, कारण कालांतराने पत्र्याची गव्हाणी खराब होती, त्याच्यामुळे आपण इथं सिमेंटच्या गव्हाणी बसवेले.
हा,
सिमेंटच्या गव्हाणीचा कधी खराब होत नाही, हे हा एक फायदा आहे आपल्याला.
ओके. आणि ह्या आणि ह्या ज्या गव्हाणी बस बनवल्यात त्या एकदम म्हणजे दोन्ही साईडला दोन बनवल्या, चारा टाकण्याच्या हिशोबाने बनवल्या का?
हो, या दोन्ही साईडला दोन दोन्ही बसवेले आणि मध्ये आपल्याला चालण्यासाठी तीन फूट जागा शिल्लक ठेवली आहे आपण, जेणेकरून याच्यातून त्यांना चारा बिरा टाकू शकतो, गावानी साफ करू शकतो.
हा. अच्छा.
अशा पद्धतीने बसवेले. खाली जरी चारा सांडला त्यांच्या आपला खाली तर आपण या ठिकाणी कॉन्क्रीट करून घेतलेला आहे आणि तो जरी चारा आपण उचलून परत शेळ्यांना टाकू शकतो.
हा. हा, म्हणजे ओके, म्हणजे चांगला राहतो जरा. आणि जर समजा याची गव्हाणीमध्ये समजा घाण पडलीच तर ती शेळी खात नसेल ना शक्यतो जादा.
हो, शेळी हा चांगला चारा खाते, खराब चारा शेळी कधीच खात नाही.
अच्छा.
मग आपण जरी समजा याच्यात पायाची घाण बिन पडली तर दोन टाइम आपण गावानी साफ करून घेतो.
हा. ओके. आणि तुमचं जे चाऱ्याचं नियोजन आहे ते पण आम्हाला सांगणार तुम्ही. तर हे जे त्यांनी केलंय जे गव्हाणीचं नियोजन एकदम व्यवस्थित केलंय. तर आपण त्यांना साईडचं जी जाळी बनवली आहे त्याला पूर्ण काय कसं बंदिस्त केलंय हे थोडक्यात विचारू. तर ते तुम्हाला आम्हाला थोडं सांगा की हे कंपाऊंड कशासाठी का केलं एकदम?
आपल्याकडे म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे वाघाची भीती सगळ्यात जास्त प्रमाणात आहे. वाघ हा दररोज येतोच, त्यासाठी आपण साईडना जाड मधली जाळी वापरली.
हा.
त्यानंतर खालून काही उकरू बिकरू नये म्हणजे त्याला आपण दोन फुटाची रिंग सुद्धा टाकेल आहे.
हा.
म्हणजे पूर्ण असं हेवी कंपाऊंड आपण बाजूचं बनवलं आहे.
हा,
जे वाघाची भीती असल्यामुळे बुवा शेळ्या ह्या वाघाला घाबरतात, त्यासाठी साईडची एकदम आपण हेवी बनवेल आहे.
आणि तुम्ही जे म्हणजे उत्तर दक्षिण बनवलं ना शेड, कारण का बनवलं नेमकं उत्तर दक्षिण?
उत्तर दक्षिण बनवायचं कारण म्हणजे आपल्याला सकाळी पण ऊन पडलं पाहिजे आणि संध्याकाळच्या वेळेस ऊन पडलं पाहिजे, यासाठी आपण उत्तर दक्षिण शेड बनवला.
तर मित्रांनो यांनी जे शेड बनवलंय ते एकदम व्यवस्थित बनवलंय. तर त्यांनी जी सांगितली माहिती ती एकदम मस्त पद्धतीने सांगितली, पण थोडक्यात मी पण सांगतो तुम्हाला ते कशा पद्धतीने बनवलंय. तर मित्रांनो बघू शकता, तर हा जो कप्पा आहे त्यांनी एक असं नाही की शेळी पालन करायचं म्हणून एकच प्रकारची शेळी ठेवली पाहिजे, तर भरपूर प्रकारच्या शेळ्या त्यांच्याकडे उपलब्ध व्हाव्यात म्हणून समजा एखादा व्यापारी आला, व्यापारी आल्यानंतर त्याला जर बिटलची शेळी पाहिजे ती बी उपलब्ध आहे, घोटची पाहिजे ती पण उपलब्ध आहे, परत गावरान पाहिजे ती पण उपलब्ध आहे. म्हणजे कसं की सगळ्या प्रकारच्या शेळ्या असाव्यात, कारण म्हणजे एखादा व्यापारी आला आणि तो म्हणला आपल्याकडे बिटलची आहे तर बिटलची आहे, किंवा इतर काही प्रॉब्लेम किंवा आपण इतर प्रकारच्या शेळ्या सांभाळू शकतो, या हिशोबाने त्यांनी ते बनवलेलं आहे. तर अजून तुम्हाला थोडी माहिती सांगतो की अजून काय केलं तर त्यांनी शेड बांधलंय पूर्ण, जवळजवळ हे किती फूट आहे, पस्तीस फूट, हा, लांबीला पन्नास फूट.
पस्तीस फूट रुंद,
तर हे पन्नास फूट शेड मध्ये त्यांनी जवळजवळ किती शेळ्या तुमच्या आतापर्यंत?
आता लहान मोठे पस्तीस,
हा, लहान मोठे पस्तीसशे, म्हणजे पस्तीस शेळ्या त्यांच्याकडे आहे उपलब्ध आहे. आणि त्यांची बकरा किती जवळजवळ
पंचवीस शेळ्या आणि दहा बकरे.
पंचवीस शेळ्या दहा बकरं. म्हणजे पूर्ण नियोजन असं केलंय की एका शेळीपासून सुरुवात केली त्यांनी, म्हणजे गावरान शेळ्या होत्या बाहेर, त्याचं एक शेड होतं त्याच्यापासून सुरुवात केली आणि आज त्यांनी आजपर्यंत भरपूर मोठं असं शेड बनवलंय. म्हणजे शेड का बनवलं, कारण कसं आहे की शेळी फार्म केला पाहिजे आणि त्याला एक इच्छुक असं वाटत होतं की एक शेळी फार्म आपण करावा. तर त्यांनी जी सुरुवात केली आहे शेळी बांधण्यासाठी, म्हणजे शेळी फार्म बांधण्यासाठी म्हणजे शेड बांधण्यासाठी, तर ती कशी तयार केली, म्हणजे त्यासाठी स्पेशल असं इन्व्हेस्टमेंट केलेली की भिशी लावून तयार केली असं मला त्यांनी सांगितलं होतं की भिशी लावून आपण त्याच्यावरून उभा केलेलं आहे. तर ते आपल्याला थोडक्यात सांगतील कशा पद्धतीने उभे केलंय ते शेड. तर सांगा थोडक्यात माहिती.
सुरुवातीला आपण जे शेळ्यांचं उत्पन्न येत होतं त्याच्यावर आपण भिशी लावली, व ती भिशी आपण शेळ्यांच्या याच्यातच भरीत होतो, बकरे विकायची आणि भिशी भरायची.
हा हा
मग आपण याच्यात बुवा एक्स्ट्रा काही पैसे टाकून शेड बनवला असं काही नाही, ब तीच भिशी उचलली तेवढा खर्च हा शेडला केला.
हा म्हणजे जेवढा
म्हणजे शेळ्यांच्या जीवावर बुवा शेड बांधला.
म्हणजे पन्नास फूट शेड आपण शेळ्याच्या जीवावरती पण बांधू शकतो. एक गावरान जरी शेळ्या शेळ्या असेल आपल्याकडे त्याच्यावरती शेळ्या म्हणजे ठेवून आपण भिशी लावून पण तो तयार करू शकतो शेड.
हो,
म्हणजे आज बघू शकता की त्या गावरान शेळ्यापासून आज भरपूर प्रकारच्या शेळ्या त्यांच्याकडे उपलब्ध आहे. तर त्यांनी जे नियोजन केलंय अजून व्यवस्थित ते थोडक्यात सांगतो तुम्हाला की साईडला बघू शकता, त्या साईडला त्यांनी एक खोली म्हणजे साईडला केलंय तयार, तर त्याच्यामध्ये कोरडा चारा म्हणजे कसं की शेळी कोरडा चारा म्हणजे खात असते जास्त, त्यांना आवडत असतो, म्हणून ते कशा पद्धतीने बनवलंय ते थोडक्यात सांगते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता हे चारा आहे त्यांचा, हे भुईमुगाचा पाला आहे. तर हा पाला त्यांनी व्यवस्थित ठेवला आहे, कारण वल्ला जर चारा झाला शेळ्यांना तर ते खात नाही जास्त, कारण कोरडा चारा पाहिजे असतो ना त्यांना.
हो.
कोरडा जर चारा असेल तर ते खात असतात. तर हे म्हणजे हे जवळजवळ भरपूर प्रमाण भरून ठेवलाय. तर यांना जे खाद्य लागतं ते काय काय वापरतात हे पण सांगा थोडक्यात आम्हाला. कुठे आहे, कसं आहे, कसं वापरलं जातं, किती प्रमाणात वापरलं जातं?
आम्ही खाद्यामध्ये यांना मका दाणा देतो, त्यानंतर बकरांसाठी गहू पण देतो, गहू शेंगदाणा पेंड असं यांचा खुराक आहे खुराक आहे.
हा असं म्हणजे सकाळच्या टायमाला टाइम असतो ना, त्याचा टाइम कधी टाकला पाहिजे काय वगैरे.
हो, सकाळी सुरुवातीला आपण सकाळी सात वाजता गव्हाणी साफ करून त्यांना त्यावेळेस खुराक देतो. खुराक खाल्ल्यानंतर त्यांना सकाळी वाळेल चारा देतो.
अच्छा, हा.
सुरुवातीला पहिल्यांदा वाळेल चारा खाल्ला का नंतर मग त्यानंतर हिरवा चारा.
तर मग तो जो हिरवा चारा टाकल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी म्हणजे शाळेमध्ये आलं पाहिजे, बरोबर?
हो.
आणि यांचा टायमिंग किती, म्हणजे असं किती वेळ तुम्ही काम करता, किती वेळ काय करता, हे सगळ्या गोष्टी आम्हाला थोडक्यात सांगा.
हे सकाळी दोन तास, सकाळी आम्ही सात वाजता सुरुवात करतो.
हा, म्हणजे सकाळी दोन तास शाळेला देतात त्याच्यामध्ये.
हो, सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत दोन तास, दोन तासात सगळं काम आमचं आवरून जातं.
हा, आता यांच्याकडे बोरच्या शेळ्या आहे, तर बोरच्या शेळ्याविषयी सांगते माहिती. बघू शकता पाच शेळ्या आहेत. तर ह्या ज्या शेळ्या आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला थोडं माहिती सांगा, काय कसे केलेले आहेत किंवा कसं आहे.
या या बोर जातीच्या शेळ्या आहे. बोरचे शेळ्यांचे वजन हे फास्ट वाढत आहे, त्यासाठी आपण या बोरच्या पण शेळ्या ठेवलेल्या आहे. आता ही शेळी जी आहे ही पाच महिन्याची आहे. पाच महिन्याची पाट आहे. हिचं वजन साधारणपणे चाळीस किलोच्या आसपास आहे.
म्हणजे हे वाढ खूप मोठ्या प्रमाणात होते. किती महिने त्याच्या विक्रीला?
हो, हे जसे चार महिन्यात हे बोरचे विक्रीला येते आणि यांचं वजन वाढ जास्त आहे.
हा, म्हणजे आणि खुराक पण तशा प्रमाणात खात असतील.
हो, खुराक पण त्या प्रमाणात खाते, पण समजा यांची वजन वाढ फास्ट आहे.
हा, म्हणजे लवकरात लवकर रोग येऊन.
कमी दिवसात जास्त वजन देते.
हा, आणि याची जर आपण बोकड विकायला गेलो तर किती रुपयाच्या आसपास जाऊ शकतो अंदाज
याचा समजा चार महिन्याचा बोकड वीस बावीस हजार पर्यंत जातो बोरचा.
आरामशीर? आणि बिटलचा
हो, बिटलचा पण याच रेंजमध्ये जातो, वीस बावीस पंचवीस हजाराच्या रेंजमध्ये.
ते, आणि त्यांची फक्त हाईट जास्त असते, यांचं वजन जास्त असतं.
हो, बिटलची हाईट जास्त राहते, लांब लांब जास्त राहतो, हाईट जास्त, आणि बोरची हाईट कमी राहते पण वजन वाढ जास्त राहते.
हा, अच्छा, म्हणजे हे झालं बिटलचं आणि बोरचं. आणि गावरान शेळ्या पण तुमच्या चांगल्या पद्धतीने विक्रीसाठी जातात मग.
हो हो.
ओके. तर मित्रांनो त्यांनी जे शेड बांधले ते मागचं, तर ते ते पन्नास बाय तीस पस्तीसचं आहे. आणि जे हे ओपन जे बांधलंय म्हणजे हे कायसाठी बांधलंय हे ते सांगणारच आहे. फक्त मी सांगतो काय की जर समजा आपल्याला शेळ्या सोडायच्या असतील मोकळ्या तर त्यासाठी बांधलंय. तर हे एकदम ओपन आहे, कायसाठी बांधलं काय ते थोडक्यात सांगते तुम्हाला.
हे ओपन पेस आपण जे ठेवलेला आहे हा तीस बाय पस्तीसचा आहे.
ह्यो आपण शेळ्या म्हणजे आपल्याला वाटलं भाऊ शेळ्या या उन्हाला सोडायच्या आणि मोकळ्या बो सोडायच्या, त्यासाठी आपण हे ब- बनवले, म्हणजे जेणेकरून उन्हात पण जाईन त्या आणि सा- सावलीच्या वेळेस तो आतमध्ये सावलीत पण जाऊ शकते, त्यासाठी आपण हा पेस बनवले.
हा, आणि ही जी छोटी गव्हाण आहे ही कायसाठी बनवली?
ही छोटी बा गव्हाण ही बकरांसाठी, बकरांना खुराक खाण्यासाठी, ब वाळेल पाला ऊस खाण्यासाठी ही छोटी गव्हाण आहे.
हा, याला किती खर्च आला जवळजवळ तुम्हाला या छोट्या गव्हाणीला बकरासाठी?
ही छोटी गव्हाणीला पाच हजार रुपये खर्च आला
एवढं बकरासाठी ना?
बकरांसाठीच.
अच्छा, म्हणजे बकरा याच्यामध्ये
याच्यात म्हणजे जवळपास याच्यात पंधरा वीस बकर एका वेळेस खुराक वाळेल चारा खाते.
खाऊ शकते. म्हणजे आपल्या बकरा किती म्हणजे तुम्ही जवळजवळ आता?
आता दहा बकर आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे हे जे नियोजन आहे त्यांनी व्यवस्थित केलंय. साईडला दोऱ्या पण लावले, तिथं आपण घास वगैरे बांधू शकतो.
हो, हे साईडला यांना घास घासाची गचुरे बांधितो.
घासाचे गचुरे बांधले नाही, घास जर वरती बांधलेला असेल तर एकदम व्यवस्थित पद्धतीने.
वरती बांधल्यामुळं मग बकरं फक्त पानं पानं खाते, मग उरलेला घास परत काम येतो आपल्याला दुसऱ्या शेळ्या खात्यात.
अच्छा, म्हणजे ते एकदम व्यवस्थित आहे, कारण कसं आहे, एक चारा व्हायला जायला नको यासाठी त्यांनी व्यवस्थित केलंय. तर हे झालं, यांनी पूर्ण ओपन पण शेड बांधलेलं आहे आणि बंदिस्त पण आहे. तर आपण आता जी लागवड असते शेळी पालनाची लागवडीसाठी जो बोकड असतो किंवा शेळीसाठी लागत असतो, तर ते जे कोणता बोकड आहे काय आहे ते थोडक्यात माहिती बघू. तर ते तर आपल्याला थोडी सांगते माहिती. त्यांनी जो बोकड ठेवलेला आहे म्हणजे लागवडीसाठी, तर तो कोणत्या कसा आहे काय आहे ते थोडक्यात सांगा आम्हाला.
आपण हा जो आज जर विकायचा झाला तर पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंत विकू शकतो.
शकतो असं. अच्छा, याची साईज किती म्हणले तुम्ही, वजन किती आहे?
याचं वजन ऐंशी किलो आहे.
अच्छा, आणि बिटलचा आहे तो, तो आम्हाला थोडा समोरून दाखवा बरं त्याचा चेहरा वगैरे.
हो, चार चार दात आहे आता.
चार दाताचा आहे का?
हो, तुम्ही पाहू शकता.
आणि हा म्हणजे लागवडीसाठी फक्त तो बिटल शेळ्यांसाठी चालतो की?
समजा ह्यो गावरान शेळ्यांसाठी पण चालतो, बीटलसाठी पण चालतो.
अच्छा, तर आपण ही जवळजवळ त्यांचं पूर्ण माहिती बघितली आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असती ती म्हणजे उत्पन्न. तर उत्पन्न किती पाहिजे आणि किती निघतं हे सगळी माहिती आपण त्याच्यातून घेणार आहे, कारण वर्षाचं उत्पन्न महत्वाचं आहे. कारण एवढे कष्ट आपण करतो शेळी पालनामध्ये, कष्ट असतात, त्याच्यामुळे आपण त्याला उत्पन्न विचारूया एकदा किती काय ते थोडक्यात आम्हाला सांगा, वर्षाचं उत्पन्न किती आहे आणि खूप माग किती होतं?
समजा सहा महिन्याचं, समजा सहा महिन्यातून एक शेळी जण येते.
हां
एका वेळेस आपण वीस ते पंचवीस बकरं होते.
हां
सरासरी एक बकरू आपण नऊ ते दहा हजार रुपयाला विकतो. असं समजा चौदा महिने शेळी दोनदा जणते, चौदा महिन्याचं वार्षिक उत्पन्न चार सव्वा चार लाखापर्यंत होतं.
हां,
त्यामध्ये समजा आपला खुराकाचा खर्च, समजा मेडिकल डॉक्टर बिक्टर समजा हे सगळा खर्च मिळून पन्नास साठ हजार खर्च होता असं सव्वा चार लाखामधून समजा कधी सव्वा चार कधी साडेचार लाख असं
म्हणजे पन्नास साठ हजाराच्या आसपास जर समजा वार्षिक उत्पन्न जर पकडलं तर चार सव्वा चार लाखाच्या आसपास उत्पन्न जातं.
वार्षिक समजा.
आणि त्याचा जर खर्च पकडला म्हणजे खुराक आला किंवा बाकीच्या गोष्टी आल्या, चारा वगैरे, हा, आणि आजार जर आला तर मेडिकलला पण तुम्ही बाहेरून डॉक्टर बोलत असाल किंवा घरचा एखादा डॉक्टर असेल आपल्याकडे.
हा आजार समजा काही आजार आहे, डॉक्टर मेडिकल.
हा, मग आता तो बी खर्च त्यांचा वजा होतो जर घरचा डॉक्टर असेल तर.
हो, आहे ना.
पण जर समजा विचार जर केला तर वार्षिक उत्पन्नाचा ते चार सव्वा चार लाख रुपये उत्पन्न होतं आणि खर्च जे पन्नास साठ हजार रुपये खर्च होतो. तर हे झालं आपलं शेळी पालनाचं थोडक्यात माहिती झाली. तर मित्रांनो आपण बघितलं की शेळीपालन हा व्यवसाय एकदम सोपा नाही आहे आणि एकदम अवघड पण नाही, कारण एका शेळीपासून म्हणण्याऐवजी थोड्या गावरान शेळी पालनापासून सुरुवात करून आज त्यांनी जवळजवळ पन्नास आणि तीस ऐंशी फुटाचं शेड बांधलंय आणि पस्तीस बाय ऐंशी फुटाचं. आणि ते बी आपण बघितलं की एका शी लावून ते शेड उभं केलंय, म्हणजे कोणताच खर्च नाही. जे शेळ्यातून उत्पन्नातून शेळ्याच्या उत्पन्ना उत्पन्नातून जे येतंय त्याच्यातून त्यांनी शेड बांधलंय. तर ते शेड बांधून शेळ्या प्रत्येक प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने ठेवल्यात, म्हणजे बिटलच्या, गावरान आणि बोर या जातीच्या शेळ्या ठेवल्यात, त्यांना व्यवस्थित चारा ठेवलाय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित केल्यात. तर आपण एखादा बिझनेस करू शकतो, कारण काय आहे की आपल्याला बिझनेस हा असा आहे की आजकाल कोणी पण करत नाही, पण जो करतो तो यशस्वीरित्या तो शंभर टक्के शेवट पोतर नेतो. तसं यांनी आज बघितलं आम्ही की पूर्ण नियोजन बघितलं, पूर्ण शेड बघितलं, सगळी माहिती घेतली, तर यांनी एकदम व्यवस्थितरित्या शेड बांधलंय आणि माहिती पण घेतली, पूर्ण माहिती घेऊन ते शेड उभं केलंय. तर असंच एखादा बिझनेस उभा करायचा आणि तो शेवटपर्यंत ने नेता आला तर चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटत असतं. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा एखादा बिझनेस करायचा असेल, कारण आपल्या चॅनलवरती आपण टाकीत असतो की कशा पद्धतीने उत्पन्न कमवायचं आणि कशा पद्धतीने बिझनेस का करायचा. तर तुम्हाला जर वाटत असेल, व्हिडिओ आवडत असेल आपले, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जर काही अडचण असेल की वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ बनवायचा एखादा, तर नक्की मला कमेंट करून सांगा कशा पद्धतीने बनवायचा. तर धन्यवाद.